अरे बघितलं ना, अरे बघितलं ना,
चला. चला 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 चला, मागे वा, मागे.
त्याच्यावर तसे पंचनामे. अरे बघितलं ना,
चला चला चला, मागे वा, मागे.
आता तिथं वेळ गेला, माझ्या पुढच्या वेळा महत्वाच्या आहेत. मी तिथं लगेच तहसीलदारला सॉरी भाऊसाहेबाला सांगितलं, स्वतः कलेक्टर बरोबर आहेत, आमदार साहेब बरोबर आहेत. करतो बाबा, शेतकरी तसा मी पण शेतकरी, वारं
लय परेशान आहे, लय परेशान आहे साहेब आम्ही.
दादा लयच पाण्याचं प्रमाण होतं.
ठीक आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याला त्याच्यावर तसे पंचनामे. अरे बघितलं ना,
चला चला चला, मागे वा, मागे.
आता तिथं वेळ गेला, माझ्या पुढच्या वेळा महत्वाच्या आहेत. मी तिथं लगेच तहसीलदारला सॉरी भाऊसाहेबाला सांगितलं, स्वतः कलेक्टर बरोबर आहेत, आमदार साहेब बरोबर आहेत. करतो बाबा, शेतकरी तसा मी पण शेतकरी, वारं
लय परेशान आहे, लय परेशान आहे साहेब आम्ही.
दादा लयच पाण्याचं प्रमाण होतं.
ठीक आहे.